Hi guys, welcome to Anandi Foods. आज आपण बटाट्याची रस्सा भाजी बघणार आहोत. कमी मसाल्यात खूप टेस्टी अशी बटाट्याची भाजी करणार आहोत, जशी गावाला बनवतात तशी. मी त्याच्यासाठी इथे ना मसाला काढून घेतला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन बटाटे चिरलेत उभे आणि थोडीशी कोथिंबीर पाण्यात ठेवले. आता इथे ना मी सर्व मसाला भाजून घेतला आहे, शेंगदाणे, खोबरं, मिरच्या लाल आणि धने आणि लसूण. आता आपल्याला आहे ना मिक्सरला आहे ना बारीक करून घ्यायचं आहे भाजलेलं वाटण, वाटण करून घ्यायचं याचं. मी आधी धने वाटून घेत आहे, कारण की धने आहे ना नंतर आहे ना मिक्स केले तर वाटत नाहीत, त्याच्यामुळे ती मी सेपरेट वाटत आहे. मी आधी थोडे आहे ना मिक्सरला फिरून घेतले, तुम्ही पाहू शकता. आणि आता आहे ना ते एकदम बारीक होत नाही ना, मग थोडं मीठ टाकून परत त्याला एकदा फिरून घेणार आहे, म्हणजे चांगली बारीक त्याची पावडर होते. हे पाहू शकता तुम्ही किती छान बारीक झालेत आता. आता आपण त्याच्यात खोबरं टाकून वाटून घेणार आहोत. आता आपल्याला त्याचे शेंगदाणे आणि लसूण टाकून परत एकदा फिरवून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला थोडे मोठेच ठेवायचे, म्हणजे छान लागते भाजी. आता इथे ना मी वाटण करून घेतले, तेल तापायला ठेवले, त्याच्यात आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली तडतडली ना मग आपण त्याच्यात जिरे टाकणार आहोत. जिऱ्याला पण थोडं आहे ना चांगलं परतू द्यायचे, मग कढीपत्ता टाकायचा आहे. आता आपण त्याच्यात ना थोडीशी हळद टाकणार आहोत, एक अर्धा चम्मच, आणि थोडी जिरेपूड टाकणार आहोत. आता आपण जे वाटण करून घेतलं होतं ना ते टाकायचं आहे. थोडीशी मी इथे मिरची पावडर टाकली, थोडीशी टाकली, कारण की ना वाटणात पण आपण आहे ना लाल मिरच्या घातल्या होत्या. आपल्याला जास्त मसाले नाही टाकायचेत, गरम मसाला किंवा गोडा मसाला, फक्त आपल्याला हे वाटण आहे ना परतून घ्यायचे तेलात, आणि हे आपले कापलेले बटाटे आणि कोथिंबीर टाकून परत चांगलं परतून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. आता काय झालं माहिती का, मार्केटमध्ये खूप सारे मसाले आलेत, गोडा मसाला, गरम मसाला, आणि ते पण आपण सरासरी खूप यूज करतोय, त्याच्यामुळे ॲसिडिटी, पित्ताचे त्रास वाढलेत. आधी असं नव्हतं, आपली आई वगैरे गावाला बनवायचे तेव्हा फक्त मिरच्या आणि क्वचित असेल घरी बनवलेला काळा मसाला तर तो वापरायचे. प्रत्येक भाजीतच आता गोडा मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला, संडे मसाला खूप वाढलेत, त्याच्यामुळं ना पोटाचे त्रास पण खूप वाढलेत. आपल्याला हे चांगलं परतू द्यायचं आहे.
असं काही नाही आहे, आपण खाऊ पण शकतो ते मसाले, पण कधीतरी ठीक आहे, रोजच्या भाजीत नाही. कारण की एवढे पण गरम मसाले चांगले नसतात शरीराला. कधीतरी वेगळं काहीतरी बनवलं आहे मग ठीक आहे. होतो थोडासा कुटाणा, वाटण करावं लागतं, पण भाज्या पण छान लागतात. आपल्याला ना जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं. आपल्याला ही भाजी थोडीशी ना घट्टच ठेवायची, म्हणजे खायला चांगली लागते. आपल्याला ते बटाटे ना चांगले शिजवू द्यायचे. आता ना नवीन बटाटे आलेत बाजारात, त्याच्यामुळे लवकर नाही शिजत आहेत ते, थोडा टाईमच लागतोय. आता आपली बटाट्याची भाजी शिजलेली आहे. तुम्ही कालवण पण म्हणू शकता बटाट्याचं याला. आता एकीकडे आपल्या गरम गरम चपात्या झाल्यात. एकदा करून बघा आणि खाऊन बघा आणि मग सांगा कशी लागली भाजी. व्हिडिओ आवडलाच असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये.
It's alive and it's healthy.